शेतकऱ्यांसाठी सरकारकडून 13,000 कोटींपेक्षा अधिकच्या निधीच्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या योजनांची अंमलबजावणी झाल्यानंतर आपला भारत देश परत एकदा आपल्याला म्हणता येईल की तो कृषीप्रधान होतो आहे, कारण की शेतकऱ्यांसमोरची जी आव्हानं आहेत, जी संकट आहेत, त्याला धरून या योजना आखण्यात आलेल्या आहेत. हे सविस्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता यामध्ये कृषीप्रधान भारताच्या भविष्याच्या दृष्टीने आपण जर सांगायला गेलो तर ते म्हणजे कृषी शिक्षण, कृषी पदवी, कृषी पदव्युत्तर शिक्षण, त्यानंतर PhD पर्यंतचं शिक्षण, कृषी विज्ञान आणि त्याचबरोबर सामाजिक विज्ञान या सगळ्यांचा सांगड घालण्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त कृषी संशोधक निर्माण होण्यासाठी, त्यांच्या कल्पकतेला वाव देण्यासाठी प्रोत्साहन आणि मोठ्या प्रमाणात सरकार निधी उपलब्ध करून देणार आहे. आणि याचं कारण म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर shivrajsing chauhan सारखा एक शेतीतला माणूस सध्या देशाचा कृषी मंत्री आहे. मला वाटतं शरद पवारांनंतर एक शेतीची जाण असलेला कृषी मंत्री सध्या आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर अन्न न्यूट्रिशनल सुरक्षेसाठी पीक विज्ञान, त्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शेती संदर्भातल्या, म्हणजे पिकं असतील, पिकाच्या समोरचे आव्हान कुठले आहेत, तर सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे वातावरण बदलाचं. वातावरण बदलाच्या आव्हानाला एक जागतिक दर्जाचा प्रश्न झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर जगामधले सगळे शेतकरी हे रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. याच्या मागचं कारण काय आहे की वातावरणामध्ये सातत्यानं बदल होतोय, सरकारचे काही धोरणं सुद्धा त्याला हे ठरतात. तर आपल्या सरकारनं म्हणजे केंद्र सरकारनं यासाठी एक योजना आणलेली आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून पिकांना अशा परिस्थितीमध्ये त्या पिकांना काय दिल्या गेलं पाहिजेत, ते पिकं कशी वाचली पाहिजेत, या वातावरण बदलामध्ये, हवामान बदलामध्ये पिकांचं उत्पादन कसं आलं पाहिजेत, यासाठी विशेष म्हणजे कृषी विद्यापीठं असतील देशभरातली, राज्यभरातली, त्या कृषी विद्यापीठामध्ये शिकवणारा शिक्षक हा संशोधक असतो, डॉक्टरेट असतो, तर त्यांना जो निधी पाहिजेत, त्यांच्याकडे ज्या उपाययोजना आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात भर दिला जाणार आहे. थोडक्यात या कृषीप्रधान भारताच्या गावखेड्यातील शेतीला ह्या राजधानीशी आणि राजधानी थ्रू जगाशी कनेक्ट करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. कारण की शेतीला आधुनिकीकरण जास्तीत जास्त करणं, जगाच्या शेतकऱ्याच्या तुलनेत आपला शेतकरी उभा करणं, असं या योजनेचं एकंदर ध्येय आहे. त्यानंतर आहे शाश्वत पशुधन उत्पादन आणि त्याचं आरोग्य, त्याचबरोबर फलोत्पादन याच्यावर सुद्धा भर दिला जाणार आहे आणि याच्यासाठी सुद्धा कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी खर्च केले जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की कृषी विद्यापीठाअंतर्गत काही कृषी विज्ञान केंद्र चालतात आणि काही ICAR through कृषी विज्ञान केंद्र चालतात भारतीय कृषी अनुसंधान संस्थेच्या माध्यमातून. तर ते जे केंद्रीय कृषी केंद्राच्या माध्यमातून चालणारे कृषी विज्ञान केंद्र जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, तर त्याचं बळकटी करून, कारण की आपल्याला माहिती आहे त्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातूनच सगळ्या पद्धतीच्या उपाययोजना ज्या आहेत, जागतिक शेतीवरचे संकट असतील तेव्हापासून तर गावखेड्यापर्यंत शेतीवरचे संकट या सगळ्यांवर आपले कृषी विज्ञान केंद्र काम करत असतात. ते कृषी विज्ञान केंद्र तुमच्यापर्यंत येत असतात, तुम्हाला सुद्धा त्यांच्यापर्यंत जाण्याची गरज असते आणि तुमची एक सांगड घालून त्या माध्यमातून त्यांच्या जास्तीत जास्त उपयोग आपल्या शेतीसाठी करून घेणं महत्त्वाचं असतं.
तर त्या कृषी विज्ञान केंद्राचा म्हणजे कृषी विज्ञान केंद्राबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर केंद्र सरकार आणि तुमची शेती याच्यातला मधातला दुवा म्हणजेच कृषी विज्ञान केंद्र असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर त्या कृषी विज्ञान केंद्राचं बळकटीकरण आणि त्याचा विकास करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. आपल्याला माहिती आहे आपला देश कृषीप्रधान आहे. इथं मोठ्या प्रमाणात कृषक अर्थात शेतकरी राहतात आणि शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये कल्पना शक्ती प्रचंड आहे. आज माझं सुद्धा स्वतःचं agriculture झालेलं आहे. अनेक माझे सिनियर सायंटिस्ट आहेत, वेगवेगळे शोध त्यांनी लावलेले आहेत. तर अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा कृषीचे शिक्षण घेत असलेल्या त्याच्या कल्पनाशक्तीला वाव देण्यासाठी त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि त्या माध्यमातून एकंदर शेतीचं आधुनिकीकरण करण्यासाठी, शेतकऱ्यांचे कष्ट वाचण्यासाठी आणि त्यातून उत्पादन प्लस उत्पन्न या दोन्ही गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. एका वाक्यात सांगायचं झालं तर संशोधनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिल्या जाणार आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे शेतीपूरक व्यवसाय करत असताना आपण भाजीपाला त्या ठिकाणी व्यवसाय करतो, पशुधनाचा म्हणजे दुधाचा व्यवसाय करतो, त्यानंतर फलोत्पादन आणि इतर पूरक व्यवसाय जे आहेत ते आपण करत असतो. तर याच्यासाठी विशेष भर देण्यात जाणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न कसं निघेल, म्हणजेच एकीकडे उत्पादन शेतीचं मिळतंय आणि दुसरीकडे शेतीपूरक व्यवसायांचं उत्पन्न, यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा योजना राबवल्या जाणार आहे. त्यानंतर आपल्या राज्यातील महायुती सरकारनं शेतकऱ्यांची मागची वीज बिल माफी केलेली आहे, पुढचं वीज बिल द्यायला द्यायचं गरज नाही आहे. एकंदर केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी या काही योजना ज्या आहेत या दूरदृष्टीच्या आहेत. मग त्याच्यामध्ये सौरची योजना असेल किंवा इतर काही ज्या आहेत तर त्या महत्त्वपूर्ण आहेत, याची अंमलबजावणी झाली पाहिजे, याचा मोठ्या प्रमाणात फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. शेवटी एकच, शेतकऱ्यांसाठी चांगली धोरणे आखा, शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना आणा, त्याची प्रभावी अंमलबजावणी करा आणि शेतकऱ्यांमध्ये बदल त्याचा दिसला पाहिजेत आणि हा देश परत एकदा कृषीप्रधान म्हणून नावारूपाला आला पाहिजेत, ज्याची ओळख बुजताना आपल्याला दिसत होती. परंतु केंद्र सरकारच्या या धोरणांमुळे आणि या योजनांमुळे आता परत असं वाटायला लागलेलं आहे की जगातल्या शेतकऱ्यांच्या बरोबरीनं आपला शेतकरी तयार करण्यासाठी आपलं केंद्र सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करतंय. सदर माहिती शेती क्षेत्रातील अपडेट म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.